मला का नाही घ्यायचं, <laughs> तुम्हीच मागं राहिला.
नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये सतरा प्रभाग या गल्लीमध्ये आलेलो आहोत. काय नेमकं चाललंय मतदारांचं आणि मतदार बांधव कशा पद्धतीनं मतदान करतात या शहरामध्ये? काही ठिकाणी भाजपाच्या लोकांकडून दबाव गटाचं राजकारण झालं, या विषयावर आपण जाणून घेणार आहेत. त्या दबावाचा काय जनतेवर परिणाम झालाय का, हे पण आपण प्रश्न विचारणार आहेत. आपल्या पुढे आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या सेनेचे माजी जिल्हाप्रमुख भारत इंगळे साहेब आहेत आणि सतरा नंबरमध्ये असणारे काही मतदार आहेत, कार्यकर्ते आहेत. आपण त्यांना विचारूया. नाना, नेमकं कशा पद्धतीनं शहरातलं, धाराशिव शहरातलं मतदान चालू आहे?
धाराशिव शहराच्या शहरातील नगरपालिकेच्या नगरसेवक पदाचा आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासाठी आजचं मतदान सुरू आहे.
हां हां बर
मी प्रभाग सातमधून आपल्याला सांगू इच्छितो की या प्रभागात अतिशय शांततेने खेळीमेळीचं वातावरणात आहे. सर्व विरोधकसुद्धा एकत्र येऊन आम्ही काय मतदाराला उत्स्फूर्तपणे मतदान करण्या करण्यासाठी प्रयत्न करून सर्व मतदार खेळीमेळीने येऊन मतदान करत आहेत. मी माझं मतदान केलेलं आहे सतरा स वार्ड क्रमांक सतरा प्रभागमध्ये आणि असेच सगळ्यांनी मतदान केलेलं असल्यामुळं या ठिकाणचं खऱ्या अर्थाने इथली जनता इतकी सुज्ञ आहे.
बर बर प्रभागामध्ये बर हां
या भाजपच्या दडपशाहीला कंटाळून, महागाईला कंटाळून या लोकांनी योग्य असं प्रतिनिधी निवडायचं काम या ठिकाणी ह्या इथल्या मतदारसंघ मतदारातले लोक करतील, करायला आलेत. या मला त्यांच्या सांग त्या मतदानाच्या कलवून वाटतंय. आणि या ठिकाणी शहरामध्ये अतिशय स्वयंस्फूर्तीनं मतदान व्हायला लागले. कुणी कुणाला दडपण आणण्याचा प्रयत्न नाही. ह्यांच्या सगळ्या दडपण दडपशाही जुगारून लोकशाही खऱ्या अर्थानं या या शहरामध्ये, या विभागामध्ये चांगली रुजली असं दिसतंय.
हां
आणि मतदान आपलं अतिशय सुत्ते शांततेनं चालू आहे. या इथे कुठेही गडबड गोंधळ झालेला नाही आणि सर्व लोक मतदारामध्ये अतिशय उत्साहानं मतदान करत आहेत.
प्रभाग क्रमांक वीसमध्ये रात्री लोकप्रिय आमदार खासदार साहेबांची ओमराजे निंबाळकरांची सभा झाली. त्या ठिकाणी कामगाराचे पैसे लुटणारा एक दलालाच्या विषय खासदार साहेब बोलले. नेमकं काय प्रकार आहे, कोण दलाल आहे आणि कोणत्या दलालानं सर्वसामान्य जनतेला लुटले, असा काय रोष होता खासदार साहेबांचा?
काय झालं, खासदार साहेबाच्या सभेला वीस प्रभाग वीसमध्ये सभा चालू झाल्यावर तिथल्या जो का दलाल आहे त्या दलालानं लाईट घालवली, म्हणजे सभा होऊन विरोधकाची.
हां बर हां
ह्याच्या आधी त्यानं एका उमेदवाराच्या घरात जाऊन त्या उमेदवाराला मारलं.
बर
परत ते आमचा जो पूजाताई देडे म्हणून आमचा कॅन्डिडेट आहे त्यालाही फिरू दिलं नाही त्या वार्डात.
बर
सारखे त्याचे पाळीव गुंडांनी ती पळत होते.
आम्हाला वाटत होतं ठीक आहे, लोकशाही आहे, मतदान मागायचा अधिकार आहे, तो उमेदवार आहे, आम्हाला काही अडचण नव्हती, लढाई तर व्हायलाच पाहिजे. पण अतिशय खाल्ल्या थरावर जाऊन त्यांनी नीच प्रवृत्ती केलेले काम आहेत. अनेक ठिकाणी दलाली केलेली आहे, कामगार कामगाराचे पैसे खाल्लेले आहेत. अशा दलाल माणसाला परत त्या ठिकाणी पैसे काढायचे आहेत म्हणून लोकाला पैशाचा आमिष दाखवून लोकांच्या लोकाला दाबदडप करून मारहाण करून मतदान करून घ्यायच्या नादात होता. आणि खासदार साहेबाची त्यांनी प्रचारात सभा असताना सभा सुरू झाल्यावर लेट लेट घालवली. मग शेवटी रा आम्ही दादारी कुणासंग करावी त्याला कळायला पाहिजे दलालाला. जिथं शिवसेनेचा उमेदवार आहे आणि शिवसेनेसंग दादारी करायची हे जी अवकात नसताना दादारी केली, त्याला लक्षात आलं नाही शिवसेना म्हणजे काय, ते त्याला अजून कळाय वेळ लागेल कळायला. पण त्या प्रभागामधल्या लोकांना अतिशय दडपशाही होती. कालच्या सभेमुळं वातावरण अतिशय चांगलं झालं आणि लोक स्वयंस्फूर्तीनं मतदानाला बाहेर पडले आणि त्याला दडपशाहीला त्याला गाडायचा बूथपाटी करायचा असा निश्चय तिथल्या मतदारांनी केला, म्हणून त्यातलंही वार्ड आम्हाला चांगला प्रकारे होईल असं आमची अपेक्षा आहे.
हे अर्धे पैसे खातो आणि तेच पैसे पुन्हा मतदार संभ संभा मतदार म्हणजे मतदाराच्या प्रभागामध्ये वाटतो, पुन्हा त्याच्याकडून मतदान घेण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे त्यांचेच लुटतो आणि त्यांनाच वाटतो, असंही खासदार साहेब आमदार साहेब म्हणाले.
बरोबर ना, पैसे खाडे पैसे वाटतो म्हणजे पुढे काढण्यासाठीच वाटतो ना तो.
हां,
काय चुकीचं काय खासदार साहेब बोलले?
बरोबर,
खासदार साहेब, आमदार साहेब, सगळे नगराध्यक्ष सगळ्या समोर एवढी दादारी, मग तिथल्या लोकांना काय त्रास असेल तिथल्या काय गाय गायरानामध्ये राही बसलेल्या.
बर,
हा तीन मजली बिल्डिंग बांधतो, ह्याच्या विरोधात पूजाताईनं कंप्लेंट केली ती, त्यांनी काय सगळ्या गायरानामध्ये तक्रार नव्हती आणि सगळ्या गायरानामध्ये तक्रार केली की तिथले घर उठणार अमुक तमुक.
हां, बर.
अरे एका गायरा याच्यामध्ये तुला दो दोन मजली बांधता येत नाही, ते तीन मजली बांधलं कसं, ह्याचे खो काढावं लागेल ना असं जर असेल तर.
खासदार साहेब म्हणले सर्वसामान्याच्या घराला धक्का लागू देणार नाही, हे फक्त उमेदवाराच्या तीन मजली बिल्डिंगीच्या तिसऱ्या मजल्याचाच वाद होता, बाकीच्या सर्वसामान्य जनतेच्या घराला मी धक्का लागू देणार नाही असं खासदार साहेबांनी शब्द दिला.
त्या ते शब्द दिले की. हो हो तेवढाच आहे असं शब्द दिला
आपलं काय मत आहे?
नाही, खरं आहे की त्याच त्या दृष्टीनं मग शब्द दिला ना आम्ही. आम्ही तिथे सर्व नागरिकाच्या सुख सुख सगळ्या सुखसोयी, रस्ते, पाणी, लाईट या सगळ्या बाब बाबी आम्ही आमचा नगराध्यक्ष जातीने लक्ष घालून बघेल.
बरं, आता शहरामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीने मतदान चालू आहे. शहराचा विकास करणारा नगर अध्यक्ष कोणता होईल, काय अंदाज सांगता येईल? कसं मतदान चालायले?
आता मतदाराच्या कला कल असतो, मतदार हा आता लोकशाहीचा उत्सव आहे, प्रत्येकाला अधिकार आहे मतं मांडायचा, मागायचा, बोलायचा. पण माझ्या माहितीप्रमाणे इथं मशाली चिन्ह या ठिकाणी नगराध्यक्ष पदावर विराजमान होईल असं सध्याचं शहराचं वातावरण आहे.
तुम्ही शिवसेनेचे माध्यमाध्यक्ष म्हणून तुम्ही हे शब्द बोलायला, पण सर्वसामान्य जनतेचं मत काय वाटतंय?
बरोबर आहे ना? नाही, शिवसेनाचा विकास करू शकते ही त्यांना माहीत आहे.
बघा, हे कट्टर शिवसैनिक आहेत आणि हे हे खेळाडू काय उद्धव साहेबांचा नाही, उद्धव साहेबांच्या वडिलांचा आहे, ज्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी या उमेदवाराच्या आणि या जिल्हाप्रमुखाच्या पाठीवर थाप मारलेली आहे.
काका इकडे.
हा जिल्हाप्रमुख एकोणीसशे माझ्या अंदाजाप्रमाणे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदपासून शिवसेना धाराशिवामध्ये रुजवणारे माजी जिल्हा प्रमुख भारत इंगळे आहेत. हे म्हणतात काही असू द्या, धाराशिव शहराचा विकास करणारा उमेदवार फक्त मशालीचा धाराशिवाचा अध्यक्ष होईल, नगराध्यक्ष. आणि भाजपाची जी खुमखुमी आहे आणि भाजपाचे जे लोक सर्वसामान्य जनतेवर दबाव गटाचं राज्य करणार, ते दबाव गट हाणून पाडण्याचं काम फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच करतील आणि शहराचा विकास करणारा नगराध्यक्ष शिवसेनेचं होईल असं प्रभाग क्रमांक सतरामधून सांगतात. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नेमका नगराध्यक्ष कोणत्या पक्षाचा होईल, लोकशाहीचा कौल धाराशिवची जनता कोणाला कौल देणार आहे ते पाहूया येणाऱ्या एकवीस तारखेला. येणाऱ्या एकवीस तारखेला बहुतेक निकाल आहे, कोणता निकालाचा दिवस असेल त्या दिवशी आपल्याला न्याय मिळेल. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं काय होणार आहे ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.